भाग चार. Pratapgad निर्णयाची ती भेट. सह्याद्रीच्या डोंगररांगांमध्ये एक अस्वस्थ शांतता पसरली होती. वारा वाहत होता, पण त्या वाऱ्यात आता भयाची चाहूल होती. कारण आदिलशाहीने अखेर तो निर्णय घेतला होता. शिवाजी महाराजांना संपवण्यासाठी अफजलखान निघाला होता. हा साधा सेनापती नव्हता. युद्धात निर्दय, मोहिमेत धूर्त आणि सत्तेसाठी काहीही करणारा हा सरदार सह्याद्रीकडे वळला होता. अफजलखानाची स्वारी जिथून गेली तिथे भीती मागे राहिली. मंदिरांची तोड, गावांची जाळपोळ, लोकांवर दहशत हे सगळं मुद्दाम केलं जात होतं. उद्देश एकच होता, शिवाजी महाराजांना बाहेर काढणं आणि त्यांचा आत्मविश्वास मोडणं. आदिलशाहीला वाटत होतं की या क्रौर्यापुढे शिवाजी घाबरेल, पण त्यांनी एक गोष्ट ओळखली नव्हती. हा शिवाजी भीतीने नाही, तर विचाराने चालणारा होता. ही बातमी शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचली. प्रत्येक हालचाल, प्रत्येक बातमी, प्रत्येक संकेत त्यांच्या कानावर येत होता. मावळ्यांच्या मनात संताप होता, पण महाराजांच्या डोळ्यांत शांतता होती. कारण त्यांना माहीत होतं, हा संघर्ष तलवारीपेक्षा बुद्धीचा जास्त आहे. आणि म्हणूनच त्यांनी रणांगण निवडलं, Pratapgad. Pratapgad म्हणजे फक्त किल्ला नव्हता, तो डोंगरांचा राजा होता. अरुंद वाटा, उंच कडे आणि दाट जंगलांनी वेढलेला. इथं मोठं सैन्य निरुपयोगी ठरतं, पण परिस्थितीची ओळख असलेला नेता जिंकतो. शिवाजी महाराजांनी Pratapgad निवडला, कारण प्रत्येक पाऊल त्यांच्या ओळखीचं होतं. अफजलखान प्रतापगडाच्या पायथ्याशी येऊन पोहोचला. त्याचा आत्मविश्वास अफाट होता. त्याला वाटत होतं, शिवाजी हा तरुण आहे, अनुभवहीन आहे आणि भेटीतच त्याचा अंत करता येईल. म्हणूनच त्याने भेटीचा प्रस्ताव पाठवला. बाहेरून मैत्रीचा हात, आतून विश्वासघाताचा कट. शिवाजी महाराजांना हे सगळं कळत होतं. भेट टाळणं शक्य नव्हतं आणि थेट युद्ध योग्य नव्हतं. म्हणून त्यांनी भेट मान्य केली, पण अटींसह. मर्यादित माणसं, मर्यादित शस्त्र आणि खुल्या जागेऐवजी डोंगरांत. हा निर्णय धाडसी होता, पण आवश्यक होता.
भेटीचा दिवस उजाडला. प्रतापगडावर वातावरण तणावपूर्ण होतं. मावळे सज्ज होते, पण शांत. प्रत्येकाच्या मनात एकच विचार, आजचा दिवस स्वराज्याचं भवितव्य ठरवणार आहे. shivaji maharaj साध्या वेशात पुढे निघाले, पण त्या साधेपणामागे पूर्ण तयारी होती. अफजलखान आणि shivaji maharaj आमने सामने आले. बाहेरून हसू, मिठीचा प्रस्ताव आणि मैत्रीचे शब्द, पण या शब्दांआड लपलेली होती घातक योजना. क्षणभर सगळं स्थिर झाल्यासारखं वाटलं आणि मग अचानक अफजलखानाने विश्वासघाताचा प्रयत्न केला. तोच क्षण निर्णायक ठरला. shivaji maharaj सज्ज होते. त्यांनी स्वतःचं आणि स्वराज्याचं रक्षण केलं. प्रतापगडावर तो संघर्ष क्षणात संपला, पण त्याचा परिणाम इतिहासात अजरामर झाला. हा कपट नव्हता, हा स्वरक्षणाचा आणि स्वराज्याच्या रक्षणाचा निर्णय होता. संकेत मिळताच मावळे पुढे सरसावले. गोंधळ उडाला, पण तयारी पूर्ण होती. अफजलखानाचा डाव फसला आणि त्याच्याबरोबर आलेलं सैन्य गोंधळून पळू लागलं. प्रतापगडाने पुन्हा एकदा सिद्ध केलं, डोंगरांची साथ ज्याच्याकडे त्याच्याकडे विजय. या घटनेनंतर सह्याद्रीत एकच चर्चा सुरू झाली. जो तरुण कालपर्यंत दुर्लक्षित होता, तो आज मोठ्या सत्तेला हादरवून गेला होता. शिवाजी महाराजांचं नाव आता फक्त डोंगरांत नव्हे, तर दरबारांमध्येही आदराने आणि भीतीने घेतलं जाऊ लागलं. पण shivaji maharaj आनंदात वाहून गेले नाहीत. त्यांनी मावळ्यांना थांबवलं, शिस्त राखली आणि एक गोष्ट स्पष्ट केली, स्वराज्याची लढाई व्यक्तीविरुद्ध नाही, तर अन्यायाविरुद्ध आहे. हा विचारच त्यांना इतरांपेक्षा वेगळा ठरवत होता. प्रतापगडावरील तो दिवस संपला, पण त्यानंतरचा काळ अधिक कठीण होता. कारण आता शत्रू अजून मोठा होणार होता. आदिलशाही हादरली होती आणि मुघलांची नजरही सह्याद्रीकडे वळू लागली होती. स्वराज्याचा प्रवास आता नव्या, अधिक धोकादायक टप्प्यावर पोहोचला होता. पुढच्या भागात आपण बघणार आहोत प्रतापगडानंतर उसळलेलं युद्ध, मुघलांची पहिली मोठी नजर आणि शिवाजी महाराजांची धाडशी आग्रा यात्रा.